Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
मित्रांनो, जय भीम, जय भारत. Sanvidhan Kalam News मध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिवभीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष भरत भाऊ ओव्हाळ यांच्याकडे. भाऊ, सर्वप्रथम आपल्याला जय भीम.
जय भीम.
सेना व यशवंत संघर्ष सेना यांच्या वतीने सकल मराठा समाजाला म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही पाठिंबा देणार आहात, काय सांगाल?
पाठिंबा आपण देत आहोत मराठा योद्धा श्री मनोज दादा जरांगे पाटील यांना. विषय असा आहे की गेल्या कित्येक दिवसापासून मनोज दादा आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत आणि त्यांना आरक्षण का नाही भेटत? आरक्षण भेटते तर ते कोर्टात टिकत नाहीये. सरकारने व्यवस्थित आरक्षण द्यावं आणि ते सगळ्यांना लागू व्हावं. तर सरकार का आरक्षण व्यवस्थित देत नाहीये? सरकारने आरक्षण असं द्यावं की त्यांना ते कायमस्वरूपी सगळ्यांना आरक्षण व्यवस्थित भेटू लागू झालं पाहिजे. आणि आमची इच्छा हीच आहे की फक्त जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मनोज दादा जरांगे पाटलांबरोबर आहे.
काही विरोधकांचं मत असं आहे की ज्या वेळेस इलेक्शन येते किंवा एखादा सण उत्सव असतो त्यावेळेसच मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलनाला उभारतात म्हणून.
असं काही नाहीये. त्यांनी आरक्षणासाठी किती टाइम दिला सरकारला हे आपण बघितलं,
बरोबर,
भरपूर टाइम दिला, पण सरकार काय ऍक्शनच घेत नाहीये. एखाद्याचा जीव गेल्यावर आरक्षण देणार आहे काही लोक? काय असं करतात ते? लवकर लवकर आरक्षण द्यावं ना. आता 29 तारखेला मुंबईत चाललेत ते आरक्षणासाठी. आमचा पाठिंबा त्यांना, शिवभीम सेनेचा पण पाठिंबा आणि यशवंत संघर्ष सेनेचा पण पाठिंबा. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही पाठिंबा मागे घेणार नाही.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी माळी समाजावरती वादग्रस्त विधान वापरलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
<laughs> लक्ष्मण हाकेंना ओळखतो कोण? आणि ओबीसी नेते असले तरी काय, त्यांनी आतापर्यंत कुठलं जनतेचं काम केलं ते दाखवा आम्हाला.
ओबीसी नेते आहेत ते.
दुसरी गोष्ट, लक्ष्मण हाके हे माळी समाजाच्या का बोलतात माळी समाजाबद्दल? आपला समाज, आपण आपल्या समाजाचे नेते आहात, आपल्या समाजाबद्दल बघाव, आपल्या समाजाला न्याय कसा देता येईल ते बघाव. दुसऱ्या समाजाच्या आपण व्यक्ती काही बोलू नये. प्रत्येकाच्या आपापल्या समाजाचा अभिमान आहे. आपण आपल्या ताटात काय ते बघा, दुसऱ्याच्या ताटात काय वाढले हे ना बघाव. लक्ष्मण हाकेंना हे माझं सांगणं आहे.
जसं माळी समाजावरती जे वादग्रस्त विधान वापरण्यात आलं होतं त्याच पद्धतीनं श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरही मुंबईतील त्या घटनेवर काहीतरी विधान वापरण्यात आलेलं आहे.
आता मनोज जरांगे पाटील हे चाललेत मुंबईला. मी लक्ष्मण हाकेंचं एक ऐकलं होतं, टीव्हीला न्यूजला ऐकलं होतं की मनोज जरांगे पाटील हे मुंबई जायला निघाले. मला लक्ष्मण हाकेंनी सांगावं, मुंबईमध्ये गणपती बसणार आहेत, 27 तारखेला गणपती बसतात, ते 18 पगड जातीचे लोक तिथे येणार आहेत, तर मग मनोज जरांगे पाटील हे मुंबई जायला चालले असं विधान तुम्ही करतायच कसं काय? ह्याचं उत्तर मला लक्ष्मण हाकेंनी द्यावं, मी याची वाट बघून आहे. आणि लक्ष्मण हाकेंना माझं बोलणं आहे की आपण टीका करताना व्यवस्थित करावं आणि कुणावरती करायची हे पण जरा विचार करून करावं. आणि लक्ष्मण हाके कुणाचे पाळलेले प्राणी आहेत का काय आहेत ते XYZ ते त्यांनी समजून घ्यावं. माझा त्यांना थेट इशारा आहे की कुठल्याही गोष्टीवरती विधान करताना नीट व्यवस्थित करावं, कुठल्याही समाजाबद्दल गैरवर्तन करावं नाही.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता मुंबईला आंदोलनासाठी जाणार आहेत, काय सांगाल आपण?
मनोज दादा जरांगे पाटील हे मराठा योद्धा आहेत. आज लाखो मराठा त्यांच्या संगती आहे, एक मराठा लाख मराठा आज त्यांच्या संगती आहे. आज आम्ही पण त्यांच्या सोबत आहोत आणि जोपर्यंत त्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत आहोत. शिवभीम सेना बी आणि यशवंत संघर्ष सेना बी.
यशवंत संघर्ष सेना आणि शिवभीम सेना यांनी त्यांना पाठिंबा देण्याचं तुम्ही जे हे केलेलं आहे, ठरवलेलं आहे, ते आता म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये ते गोष्ट कायमस्वरूपी म्हणजे त्यावेळेपुरती राहणार आहे का कायमस्वरूपी राहणार आहे?
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही मनोज दादा जरांगेंना, मराठा समाजाला, तोपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आम्हाला इलेक्शनशी काही घेणं नाही, आम्ही फक्त समाजासाठी काम करतो. आम्ही एक समाजसेवक आहोत. आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आणि जे ST समाजाचं आरक्षण प्रलंबित आहे त्याच्यावरती बी लवकरात लवकर सरकारनी प्रश्न काढावा, प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि लवकरात लवकर निकाल द्यावा, आमची हीच इच्छा आहे.
काही विरोधी जे नेते आहेत त्या विरोधी नेत्यांचं मत असं आहे की इलेक्शन आल्यानंतरच मनोज जरांगे पाटील हे जागे होतात, मग इलेक्शनाच्या वेळेस आंदोलन करतात. नक्की मुद्दा काय आहे?
मनोज दादा इलेक्शनसाठी येतात की कशासाठी येतात हे लोकांचं म्हणण्याचा मतलब आहे, लोकांचा बोलण्याचा अर्थ आहे. पण मनोज दादा आरक्षणासाठी चालले तर तुम्ही असं कसं काय बोलता की फक्त इलेक्शन आले म्हणून बाहेर येतात ते? असं काय नाही, लोकांचे भ्रम येतो तो सोडून द्यावा. आणि सरकारला माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर दादांना, मनोज दादांना, मराठा समाजाला आरक्षण द्यावं, एखाद्याचा जीव जाऊ नये ही माझी सरकारला विनंती आहे.
तर या ठिकाणी आपण बघू शकता शिवभीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत भरतभाऊ ओव्हाळ यांचं मत असं आहे की निष्पाप कुणाचा बळी जाऊ नये.